नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आजपासून आपल्या परीक्षेसाठी 15 दिवस राहिलेले आहे आणि या 15 दिवसांमध्ये आपल्याला अशा कोणत्या पद्धतीने अभ्यास करायला हवं जेणेकरून येणारी जी आपली एक्झामिनेशन आहे जे 15 जून 2025ला होणार आहे, या परीक्षेसाठी मित्रांनो आपण सगळे तयारी करीत आहे. आणि या नियोजनामध्ये आणखीन आपल्याला कोणतं असं वे आहे किंवा शेवटच्या 15 दिवसांमध्ये अशा कोणत्या पद्धतीने आपल्याला समोर जायचं आहे जेणेकरून येणारी परीक्षा आपली व्यवस्थित होणार आणि ही एक्झामिनेशन आपण क्वालिफाय होऊ शकू. सो मित्रांनो, जर आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहात, सो आपल्या सगळ्यांसाठी आजचा व्हिडिओ लेक्चर खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आता बघा, आजपासून 15 दिवस राहिलेले आहे आणि 15 जूनलाच आपली परीक्षा आहे. सो अशा प्रकारे लास्ट 15 डेज आपण काय करायला हवं, काय नको करायला, हे सगळं जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत पाहायचा आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, एक स्पेसिफिक नियोजन मी तुम्हाला सांगणार, तुम्ही त्याला आपल्या वेळेनुसार इन्क्लूड करू शकता, ठीक आहे. पण तुम्ही काय करायला नको हे नक्कीच तुम्ही आजच्या सेशनच्या माध्यमातून जाणून घ्या, म्हणजे आपल्या प्रिपरेशनला आणखी नेक्स्ट स्टेप समोर नेणारा हा व्हिडिओ लेक्चर तुम्हा सगळ्यांसाठी नक्कीच ठरेल. सो बघा, जसं की मित्रांनो आतापर्यंत सगळ्यांना कल्पना आलेली आहे की महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये 2 पेपर आहे, एक PAPER-1 आणि एक PAPER-2, आणि टोटल ओव्हरऑल 300 गुणांसाठी आपला पेपर होतो, बरोबर. आता या 300 गुणांमध्ये सगळ्यांचं कट ऑफ जे आहे त्यानुसारच ऑब्व्हियसली क्वालिफिकेशन जे आहे ते होताना आपल्याला दिसून येईल, ठीक आहे. सो कट ऑफ तुम्ही आपापल्या विषयांचं, जसं हिस्ट्री झालं, पॉलिटिकल सायन्स, इकॉनॉमिक्स, कॉमर्स, सगळ्यांचं वेगवेगळं कट ऑफ आहे. तर तुम्ही कट ऑफ काय करा, एकदा पाहून घ्यायचं, म्हणजे कसं होतं, काय होतं लास्ट इयरचं कट ऑफ हे तुम्हाला समजून येणार, ठीक आहे. सेकंडली बघा, 300 गुण 3 तासाचा कालावधी आपल्याला दिलेला आहे आणि त्यापैकी 2 तास जे आहे पेपर 1ला आणि 1 तास जे आहे पेपर 1ला, अशा प्रकारचं ओव्हरऑल 3 तासासाठी आपलं पर्टिक्युलर एक्झामिनेशन आहे. ओके, सो यापैकी सगळ्यांना कल्पना आहे का हा जनरल पेपर आहे आणि या जनरल पेपरमध्ये 10 युनिट सुद्धा आहे, हे सुद्धा तुम्हाला मी वारंवार सांगितलेलं आहे. सो काय करा, दररोज 1 युनिट तुम्ही रिव्हिजन करा, डेली बेसिसवर 1 युनिट, ठीक आहे. हा पर डे तुम्हाला असं करायचं आहे. Then काय करा, एक पूर्वीचा जो क्वेश्चन पेपर आहे ते सोडवा, ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे तुमचं झोन आहे, it means काय रे बा, जे तुम्हाला आवडणारे टॉपिक्स आहे किंवा स्पेसिफिक तुम्हाला जे खूप व्यवस्थित येतात असे घटक रिव्हिजन पटापट पटापट करायला सुरुवात करा. यामध्ये कुठलंही कंजूशी आपण करायचं नाही, ठीक आहे. हे खूप महत्त्वाचं ठरेल.
परीक्षेसाठी. सो यातून तुम्हाला डेली बेसिसवर आता सगळ्यात महत्त्वाचं मला हे सांगायचं आहे की हे पुनरावलोकन का बरं, कारण मित्रांनो रिव्हिजन हा कोणत्याही एक्झामिनेशनला क्वालिफाय करण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरत असतं. आता लास्ट मिनिटमध्ये जे न्यू टॉपिक्स आहे ते टाळा, असे नवीन टॉपिक किंवा न्यू लेसन स्टार्ट करायचं नाही, न्यू काहीच तुम्ही करू नका. आता तुम्हाला वाटत असेल हे येतं, ते येतं, ते येतं, ते येतं, असं कुठलंही मनात तुम्ही ठेवू नका, म्हणजे संभ्रम तुम्ही स्वतःमध्ये निर्माण करू नका. माझा हा टॉपिक नाही झालं, मग यावरच प्रश्न आला तर मी काय करू, अरे बाबा पण त्याच्या कोरिलेटेड तुमचा टॉपिक झालेला आहे ना, हे तरी तुम्ही लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणून नो मोर न्यू टॉपिक. ठीक आहे, एकही नवीन टॉपिक शेवटच्या 15 दिवसामध्ये तुम्हाला अभ्यास करायचं नाही, हे टाळा तुम्ही. कारण काय असतं, नवीन घटक अभ्यास केलं तरीही तो काही आपल्याला कळत नाही, आपल्या डोक्याच्या वरून चाललं जातं आणि ते वाचल्यामुळे एक प्रेशर आपल्यावर क्रिएट होत असतं, बरोबर की नाही? नाही कळत असेल तोही प्रॉब्लेम, कळलं तेही प्रॉब्लेम, म्हणजे कळल्यानंतर बाकीचा भाग राहिलेला, असंही आपल्या मनामध्ये अनेक गोष्टी जे आहे ते निर्माण होत असतात. त्यामुळे शेवटच्या ॲटलिस्ट 15 डेजसाठी सुद्धा असे नवीन टॉपिक, नवीन युनिट, नवीन कुठलाही भाग जो आपल्या सिलेबसशी रिलेटेड आहे असा भाग तुम्ही अभ्यास करायचा नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं टिप्स तुमच्या पर्टिक्युलर एक्झामिनेशनला क्वालिफाय करण्यासाठी ठरेल. आणि यासाठी काय करा, कॉन्फिडन्स थोडा बिल्डअप करा, कारण आतापर्यंत मित्रांनो तुम्ही अभ्यास केलेला आहे आणि नियमित बेसिसवर, रेग्युलर बेसिसवर तुम्ही अभ्यास केलेला आहे. आता तुम्हाला सुद्धा ह्या पर्टिक्युलर गोष्टींची खात्री आहे की आम्ही रोज अभ्यास केलेला आहे, है ना. सो रोज जर आपण अभ्यास केलेला आहे तर नक्कीच तुम्हा सगळ्यांना एक कॉन्फिडन्स स्वतःवर ठेवायला हवं. आणि हे जे नवीन टॉपिक आहे जे तुमच्या माइंडमध्ये आता लास्ट मोमेंटवर येत आहे की मी हे केलं नाही, ते केलं नाही किंवा असं तसं, हे सगळं टाळायला हवं. आणि फक्त आणि फक्त तुम्ही जे अभ्यास केलेला आहे, जो घटक तुम्ही स्पेसिफिकली अभ्यास केलेला आहे त्याचं रिव्हिजन करा. डेली बेसिसवर एक क्वेश्चन पेपर सोडवायला, Paper-1 बद्दल बोलत आहे, सोडवायला सुरुवात केला. आपले जे one of the favourite topic आहे किंवा मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक तुम्ही जे काढून घेतलेले आहे, फक्त आणि फक्त तितक्याच भागांवर सरते शेवटी येता येत म्हणजे जाता जाता परीक्षेला तुम्ही काय करा, लक्ष केंद्रित करा. या व्यतिरिक्त नवीन काही अभ्यास करायचं नाही. ठीक आहे. Paper-1 करिता आपल्या प्रिपरेशनला आणखीन एक स्टेप समोर नेण्यासाठी आणि जे विद्यार्थी मित्र आता अर्लियर आहे आणि जेमतेम सुरुवात केलेली आहे अभ्यासक्रमाला, अशा सगळ्या माझ्या विद्यार्थी मित्रांसाठी 3 दिवसीय क्रॅश कोर्स आपण सुरू करीत आहोत. हा क्रॅश कोर्स कधीपासून सुरू होणार आहे? 2 जून पासून.
2 जून, 3 जून आणि 4 जून अशा 3 दिवसीय आपला हा पर्टिक्युलर 3 डे क्रॅश कोर्स आहे. यामध्ये माझ्याद्वारे, प्रियंका मॅमद्वारे जे आहे Unit 1 टीचिंग घेतले जाईल, Unit 2 research as well as communication, हे 3 युनिट मी 3 दिवसात कव्हर करणार आहे. मित्रांनो, ही युनिट कंप्लीट केल्यानंतर याचं PDF as well as याचं PYQ merge फाईलमध्ये तुम्हाला त्वरित जे आहे आफ्टर पर्टिक्युलर सेशन नंतर तुम्हाला मिळेल. आता पहिला दिवस जो असेल आपला म्हणजे 4 तारखेला, 4 तारखेला माझ्याद्वारे 4 तारखेला टीचिंग युनिट होणार. नेहल सर तुम्हाला ICTचं युनिट शिकवणार आहे 4 तारखेला. Then Shweta madam तुम्हाला गणितीय तर्क 4 जूनला शिकवणार आहे. ठीक आहे. नेहल सरांचं टायमिंग मॉर्निंगचा असेल, श्वेता मॅडमचं 11:30चं वेळ असेल आणि आपलं रात्रीचं असेल. ठीक आहे. तार्किक तर्क म्हणजे लॉजिकल रिझनिंग. सो लॉजिकलचा भाग 5 तारखेला घेणार आहे मॅडम. मी रिसर्च घेणार 5 तारखेला, सर आपले 5 तारखेला घेणार आहे पर्यावरण. सेम 7 तारखेला DIचा भाग तुम्हाला शिकवलं जाईल 6 जूनला. उच्च शिक्षण सरांद्वारे 6 जूनला होणार आणि आपण सर ते शेवटी बघूया कम्युनिकेशनला. सो अशा प्रकारे मित्रांनो, हे 3 दिवसीय क्रॅश कोर्स नक्कीच तुमच्या एक्झामिनेशनच्या प्रिपरेशनला एक स्टेप समोर नेणार आहे. त्यामुळे या क्रॅश कोर्सला जॉईन करण्यासाठी आपण ऑफिशियल्स नंबर्स तुम्हाला मी स्क्रीनवर दिलेले आहे आणि याचं PDF तुम्हाला मिळेल, PDF notes तुम्हाला मिळेल आणि ऑब्व्हियसली या क्रॅश कोर्समध्ये आपण PYQsवर जास्त भर दिलेला आहे, त्यामुळे ॲज वेल ॲज ते सुद्धा ॲड असेल. त्यामुळे जर तुम्ही आतापर्यंत अभ्यास पेपर 1चं खूप व्यवस्थित केलेलं नाही तर नक्कीच मित्रांनो जॉईन करा. ठीक आहे. सो एक तुम्हाला 3 स्टेप मी सांगितलं काय करायला हवं. ठीक आहे. आणखीन एक स्टेप समोर जाते, सेकंड स्टेप तुम्हाला मी सांगते की आणखीन आपण काय करायला हवं. ठीक आहे. आणि नक्कीच मी तुम्हाला 100% सांगित आहे की एक स्पेसिफिक रिव्हिजन करण्यासाठी 3 दिवसामध्ये संपूर्ण तुमचं भाग क्लिअर होणार आहे, है ना. 3 दिवसामध्ये संपूर्ण युनिट, है ना, एक दिवसात 3 युनिट अशा प्रकारचं न्यू आणि नक्कीच एक युनिट हे कम्प्रिहेन्शनवर आधारित असल्यामुळे तुम्ही प्रॅक्टिस करू शकता आणि आन्सर सोडवू शकता. त्याबाबत सुद्धा तुम्हाला गायडन्स केलं जाईल की प्रश्न उत्तर कसं सोडवायचं म्हणून. त्यामुळे खरंच मित्रांनो खूप इम्पॉर्टंट आहे पर्टिक्युलर हे क्लासेस, तुम्ही नक्की याला अटेंड करा. बरं, आता हे तर आपण एक 3 स्टेप तुम्हाला मी सांगितलेले आहे की first of all new topic आपण अभ्यास करायचं नाही, जे टॉपिक अभ्यास केलेला आहे त्याला रिवाइज करा, पर डे क्वेश्चन पेपर सोडवा, यासाठी मॉक टेस्ट देखील तुम्ही आपल्याला लावू शकता, ऑफिशियल नंबर्सचा वापर करा आणि 50 टेस्ट अवेलेबल आहे पेपर 1च्या, त्यालाही जॉईन करू शकता. बरं, आता रिव्हिजन करा पेपर 2चं. आता ही स्पेसिफिकली पेपर 2 साठी इन्स्ट्रक्शन तुम्हाला देण्यात येत आहे.
मित्रांनो, आता 15 दिवसामध्ये पेपर 2 साठी आपण काय करायला हवं? सो रिव्हिजन करा, 1 युनिट करा है ना, 1 युनिट वाईज करा, कारण ऑब्व्हियसली तुम्ही स्पेसिफिक एवढा मोठा युनिटचा जो घटक आहे, पोर्शन आहे, तो अभ्यास करून तुम्ही नक्कीच कव्हर केलेला असेल असे नक्कीच मी अपेक्षा करते आणि 100% तुम्ही केलेलाच आहे. त्यामुळे फक्त त्याला आता रिव्हिजन करायला सुरुवात करा. सॉल्व्ह क्वेश्चन, आता अनेक असे विद्यार्थी असतात ज्यांना खूप संभ्रम असतं, आम्ही 5 वर्षाचं करू, 10 वर्षाचे प्रश्न अभ्यासू की किती वर्षाचं अभ्यासू. सो मित्रांनो, 5 इयर्स क्वेश्चन पेपर मॅक्झिमम अभ्यास केलं तरी भरपूर आहे कोणत्याही एक्झामिनेशनसाठी. सो लास्ट 5 इयर्सचं म्हणजे 2019 पासून तर 24 पर्यंत जरी तुम्ही क्वेश्चन पेपरचा अभ्यास केलेलं तरीही येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी सफिशियंट आहे. बरं मॅडम, फक्त PYQचा अभ्यास करून आम्ही क्वालिफाय होणार का? तर यासाठी MCQ सुद्धा आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचं ठरेल. आता यापूर्वी मी तुम्हाला युनिट वाईज MCQ solve करायला सांगितलेलं होतं. यापूर्वी देखील बहुतांश माझं मार्गदर्शक व्हिडिओ तुम्हा सगळ्यांना मी प्रोव्हाइड केलेला आहे की काय करावं काय नको करायला म्हणून, है ना. सो त्या व्हिडिओमध्ये मी वारंवार तुम्हाला सांगितलेलं आहे की युनिट वाईज सॉल्व्ह करण्याचं किंवा टॉपिक वाईजवर आपण जास्त फोकस केलेला आहे, ठीक आहे. पण आता मित्रांनो, आता युनिट किंवा टॉपिक नाही तर मिक्स टाईप क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करा, ठीक आहे. कारण पर्टिक्युलर एक्झामिनेशनमध्ये आपल्याला युनिट वाईज विचारले जातील याची खात्री खूप कमी असतं, कारण ABCD अशा प्रकारचं कॅटलॉग नुसारच तुम्हाला क्वेश्चन पेपर जे आहे ना दिलेलं असतं. त्यामुळे अशा वेळी आपल्याला मिक्स टाईप क्वेश्चनची प्रॅक्टिस असावी, है ना. Specific unit wise, topic wise असं भरपूर अभ्यास आपण केलेला आहे. त्यामुळे मित्रांनो आता तुम्ही काय करा, मिक्स क्वेश्चन आन्सरच्या प्रॅक्टिसला सुरुवात करून द्या. आता मिक्स केल्याने काय होईल, एकतर पहा क्वेश्चन आन्सर सोडवल्याने नक्कीच जे भीती असतं ना आपल्या मनामध्ये, पर्टिक्युलर हा क्वेश्चन पाहून जे आपण घाबरून जातो, आपल्याला येतच नाही, असं जे कंडिशन जेव्हा आणि एकतर बघा एक्झामिनेशनचं प्रेशर असतं, आपण कितीही तज्ञ असलो म्हणा किंवा कितीही आपलं त्यामध्ये कमांड असली, पण एक एक्झामिनेशनमध्ये जेव्हा आपण सरते शेवटी प्रवेश करीत असतो, जात असतो, तेव्हा त्याचं प्रेशर मित्रांनो वेगळंच असतो आणि नक्कीच जीवनात आपण सगळ्यांनी तो प्रेशर हँडल केलेलाच आहे. आता मी सुद्धा जर तुम्हाला आज इथे सांगत आहे, नक्की मी सुद्धा कधी ना कधी ती एक्झामिनेशन देऊनच आलेली आहे, म्हणून सांगत आहे की प्रेशर असतं. आणि बहुधा जे नॉर्मल नॉर्मल प्रश्न असतात ना, छोटे छोटे प्रश्न जे असतात ज्यांचे आन्सर आपल्याला माहीत असतं तरीही आपण चुकून येत असतो, भरपूरदा असं सुद्धा होत असतं. आणि नेमकं ह्या गोष्टी जर आपल्याला टाळायचं आहे तर नक्कीच मिक्स जे टाईपचे प्रश्न असतात पेपर 2चे ते तुम्ही काय करा, अभ्यास करा. यासाठी फुल सिलेबस कोर्स पेपर 2चं देखील अवेलेबल आहे मित्रांनो. यामध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry, English या सगळ्यांचं फुल कोर्स अवेलेबल आहे. आता कमी वेळ आहे तर ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा. कमी प्राइस कमी करून तुम्हाला मिळेल. पेपर 2वर PAPER-1 free of cost आहे आणि यासोबत तुम्हाला 50 टेस्टसुद्धा फ्री ऑफ कॉस्ट मिळेल. इवन पेपर 2च्या 20 टेस्ट देखील अवेलेबल आहे. सो आपण ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. आणि या पेपर 2च्या 15 डेज जे रेकॉर्डेड स्वरूपाचं असेल हा संपूर्ण कोर्स, ज्यामध्ये नोट्स फाईल्स अवेलेबल आहे, then तुम्हाला लेक्चरसुद्धा प्रोव्हाइड केले जाईल. ठीक आहे, सो याला देखील आपण जॉईन करू शकता. आपण ऑफिशियल नंबर्सचा वापर करा आणि आजच जॉईन करा. नक्कीच तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी हा पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर मार्गदर्शक स्वरूपाचं नक्कीच ठरेल आणि अशाच प्रकारे सेशनला बघत राहा. आणखीन तुम्हाला काही क्वेरीज असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सुचवू शकता, त्या संबंधित सुद्धा तुम्हाला मी मार्गदर्शन करणार. Thank you so much.